नमस्कार मित्रांनो, माहिती सेवामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दुष्काळ अनुदान वितरण सुरू झालेले आहे. EKYC केलेल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये अनुदानाची रक्कम जमा झाली आहे, परंतु काही शेतकऱ्यांनी EKYC करून देखील अनुदानाची रक्कम त्यांच्या बँक खात्यात जमा झालेली नाही. तर ती का जमा झाली नाही किंवा कोणत्या बँक खात्यात जमा झाली आहे याची सविस्तर माहिती आज आपण बघणार आहोत. तसेच तुमच्या मोबाईलमध्ये सुद्धा तुम्ही कशा प्रकारे ही माहिती चेक करू शकता याची संपूर्ण प्रोसेस बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. माहिती प्रत्येकासाठी अतिशय महत्त्वाची व कामाची आहे. तत्पूर्वी तुम्ही आपल्या mahiti seva या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. शेतकऱ्यांना यावर्षी भीषण दुष्काळाचा सामना करावा लागला. त्यामध्ये प्रामुख्याने 15 जिल्ह्यातील 40 तालुक्यांमध्ये दुष्काळ सदृश्य परिस्थिती निर्माण झाली. त्यात काही ठिकाणी पेरणी झाली नाही तर काही ठिकाणी पेरणी झाली, परंतु पावसाअभावी पेरणी केलेले पीक उभे करपून गेले. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या आर्थिक समस्याचा सामना करावा लागत आहे. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्र शासनाने या 15 जिल्ह्यातील 40 तालुक्यांमध्ये दुष्काळ जाहीर केला आणि या शेतकऱ्यांना हेक्टरी 8,500 रुपये 3 हेक्टरच्या मर्यादेत अनुदान जाहीर केले व हे anudan vatap देखील सुरू झाले आहे. बहुतांश शेतकऱ्यांच्या खात्यावर हे अनुदानाचे पैसे देखील वर्ग करण्यात आले आहे, परंतु हे अनुदान मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना EKYC करणे बंधनकारक करण्यात आले. EKYC केल्याशिवाय शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होणार नाही. अनुदान पात्र शेतकऱ्यांच्या EKYC करण्यासाठीच्या याद्या त्या त्या गावच्या तलाठी कार्यालयात प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. शेतकऱ्यांनी सदर यादीतील आपल्या नावापुढील 24 अंकी विशिष्ट क्रमांक घेऊन आपले सरकार सेवा केंद्रामध्ये जाऊन EKYC करून घ्यावी लागणार आहे. यामध्ये अनेक शेतकऱ्यांच्या EKYC पूर्ण झाल्या आहेत. त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे देखील वर्ग करण्यात आलेले आहेत. परंतु सर्वात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की बहुतांश शेतकऱ्यांनी EKYC करून देखील त्यांच्या खात्यावर पैसे वितरित झालेले नाही आहे. तर हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात का वितरित झाले नाही, तर या संदर्भातील सर्व कारणे आज आपण बघणार आहोत. माहिती खूप महत्त्वाची असणार आहे, लक्षपूर्वक बघा आणि आपल्या हक्काचे पैसे आपल्या खात्यावर मिळवा. मित्रांनो, आपली EKYC झालेली आहे, परंतु पैसे आपल्या बँक खात्यावर जमा झाले नाही. तर आपल्यासोबत ज्या शेतकऱ्याने EKYC केली होती त्याचे पैसे त्याच्या खात्यावरती जमा झाले आहे. तर याचं मुख्य कारण आहे ते म्हणजे सरकार हे पैसे आपल्याला आधार DBT link bank खात्यामध्ये वर्ग करत आहे. त्यामुळे आपले बँक खाते आधार DBT link नसेल तर हे पैसे आपणास मिळणार नाही. त्यासाठी तुम्हाला बँकेत जाऊन तुमचे आधार DBT link करून घ्यावे लागेल, त्यानंतरच हे पैसे तुमच्या अकाउंटला जमा होतील. आणि दुसरे एक महत्त्वाचं कारण म्हणजे तुमचे 2 किंवा 2पेक्षा अधिक बँकेत खाते असल्यास ज्या बँकेत तुमचे आधार DBT link झालेले असेल त्याच बँकेत तुमचे अनुदानाचे पैसे जमा होणार आहे. तुमचे बँक खाते DBT link आहे किंवा नाही हे तुम्ही तुमच्या मोबाईलमध्येही चेक करू शकता. त्यासाठी तुम्हाला तुमच्या गुगल क्रोम या ब्राउझरमध्ये जाऊन आधारच्या ऑफिशियल वेबसाईटवरती जावे लागेल. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तिथून तुम्ही डायरेक्ट ह्या पेजवर येऊन जाल. येथे आल्यानंतर लॉग इनवरती क्लिक करा आणि त्यानंतर तुमचा आधार नंबर व त्या खाली सोबत दिलेला कॅप्चा कोड टाका व लॉग इन विथ OTP वरती क्लिक करा.
आता तुमच्या मोबाईलवरती OTP पाठवला जाईल. तो OTP येथे टाका व लॉग इनवरती क्लिक करा. त्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे पेज ओपन होईल. आता यामध्ये तुम्हाला बँक सीडिंग स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे नवीन पेज दिसेल. येथे तुम्हाला तुमचे आधार कार्ड कोणत्या बँक खात्याला DBT link आहे ते दिसेल. जर तुमचे आधार कार्ड DBT link असेल तर "Congratulation, your Aadhaar bank mapping has been done" असा मेसेज दिसेल व त्याखाली तुमच्या आधार कार्ड नंबरचे चार डिजिट अंक दिसतील. त्याखाली तुमच्या बँकेचे नाव दिसेल व त्याखाली बँक सीडिंग स्टेटस दिसेल. ते जर ॲक्टिव्ह असेल तर तुमचे आधार हे सदरच्या बँक खात्याला लिंक आहे, म्हणजेच सरकार जे अनुदानाचे पैसे ज्या आधार DBT link खात्यावर वर्ग करत आहे ते हे खाते होय. आणि जर तुमचे बँक सीडिंग स्टेटस हे जर इनॲक्टिव्ह असेल तर तुम्हाला तुमच्या बँकेत जाऊन तुमचे आधार कार्ड हे DBT link करावे लागणार आहे. त्यानंतरच तुमच्या अनुदानाचे पैसे त्या खात्यावर जमा होतील. धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला ही माहिती कशी वाटली याबद्दलचा अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. आणि हा मित्रांनो, अशाच प्रकारची नवनवीन माहिती बघण्यासाठी आपल्या mahiti seva या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.